सुखी वैवाहिक जीवनासाठी उपाय. प्रत्येक पती पत्नीमध्ये किरकोळ वाद होणे सामान्य आहे. परंतु जेव्हा हे भांडणे रोज होऊ लागतात तेव्हा नात्यात दरारा निर्माण होतो आणि कुटुंबात तणाव वाढतो. इतकेच नाही तर या मारामारीचा परिणाम कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या जीवनावरही होतो. जर तुमच्यासोबतही असे होत असेल तर आमच्याद्वारे सांगितलेले हे उपाय करून पहा, जेणेकरून घरातील संकटे संपतील आणि सुख शांती कायम राहील. उपाय क्रमांक 1. जर पती पत्नीमध्ये खूप भांडण होत असेल तर 7 गुंजभर हळद, पितळेचा तुकडा, थोडा गूळ घेऊन या सर्व गोष्टी सासरच्या घराच्या दिशेने फेकून द्याव्यात. असे केल्याने भांडणे कमी होतील आणि सासरच्या लोकांकडून मान सन्मान मिळेल. उपाय क्रमांक 2. भांडणापासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवपार्वतीच्या मूर्तीसमोर नियमित तुपाचा दिवा लावा आणि दररोज शिवचालिसाचा पाठ करा आणि तुमची इच्छा बोला. असे केल्याने काही दिवसातच फरक दिसून येईल. उपाय क्रमांक 3. अनेक वेळा घरात नकारात्मक ऊर्जा आल्यावर वाद वाढतात. अशा स्थितीत थोडी हळद घेऊन घराच्या कानाकोपऱ्यात पसरवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करण्यापासून रोकेल. उपाय क्रमांक 4. बराच काळ वाद सुरू असेल तर गुरुवारी हळद घेऊन ओम रत्याय कामदेवाय नमः या मंत्राचा जपमाळ करून रात्री बेसनचे अन्न खावे. महिनाभर असे करा, फायदा होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री Swami Samarth.